नमस्कार मित्रांनो, तुम्ही आमच्या ऐका हो ऐका या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला त्यासाठी तुमचे मनापासून आभार. तर आज आपण पुन्हा आलो आहोत यशवंतराव चव्हाण या नाट्यगृहामध्ये. तर आजच्या भागात आपण पाहूयात एकवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर यशवंतराव चव्हाण मध्ये कोणती कोणती नाटकं लागणार आहेत. रविवारी बावीस सप्टेंबर रात्री साडेनऊ वाजता इथे सादर होणारं नाटक आहे चार चौघी. यातील प्रमुख कलाकार आहेत रोहिणी हट्टंगडी, कादंबरी कदम, पर्ण पेठे, निनाद लिमये, श्रेयस राजे, पार्थ केतकर आणि सर्वांची लाडकी मुक्ता बर्वे. रविवारी बावीस सप्टेंबर सायंकाळी पाच वाजता लता मंगेशकर यांच्या पंच्याण्णव्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या अजरामर गीतांचा अविस्मरणीय आविष्कार इथे सादर होणार आहे. गायला संगीत प्रेमींनी नक्कीच या कार्यक्रमाला व्हिजिट करावे. तसेच गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रात्री साडेनऊ वाजता एक अजरामर नाटक म्हणजेच सूर्याची पिल्ले हे इथे सादर होणार आहे. त्यातील कलाकार आहेत आनंद इंगळे, पुष्कर श्रोत्री, अनिकेत विश्वासराव, सुहास परांजपे, शर्वरी पाटणकर, अतिशा नाईक आणि अतुल परचुरे. तर हेही खूप एक अजरामर नाटक आहे, हेही सगळ्यांनी पाहावे. आता आपण आलो आहोत बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी. तर इथे वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत कोणती कोणती नाटकं होणार आहेत ते आपण पाहूयात. तर पहिले आहे शनिवारी एकवीस सप्टेंबर रात्री साडेनऊ वाजता चार चौघी हे नाटक. त्याच्या पुढे रविवारी बावीस सप्टेंबर सायंकाळी पाच वाजता आई रिटायर होतीये हे नाटक इथे सादर होणार आहे. कलाकार आहेत उपेंद्र दाते, मंगेश दिवाणजी, रवींद्र बापट, देवेंद्र भिडे, रुपाली, प्रियंका गोगटे, गौरी जोशी आणि वीणा फडके. रविवारी बावीस सप्टेंबर रात्री साडेनऊ वाजता इथे सादर होणार आहे अडतीस कृष्णविला. कलाकार आहेत डॉक्टर गिरीश ओक आणि डॉक्टर श्वेता पेंडसे. तसेच बुधवारी पंचवीस सप्टेंबर रात्री साडेनऊ वाजता सूर्याची पिल्ले हे अजरामर नाटक इथेही सादर होणार आहे. कलाकार आहेत आनंद इंगळे, पुष्कर श्रोत्री, अनिकेत विश्वासराव, सुहास परांजपे, शर्वरी पाटणकर, अतिशा नाईक आणि अतुल परचुरे. तर हेही नाटक तुम्ही इथे येऊन पाहू शकता. हा आढावा आहे बालगंधर्व रंगमंदिर इथला. नक्कीच ही नाटकं बघायला या आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.